कोकणामध्ये घडणाऱ्या घडामोडींची इत्थंभूत माहिती देणारे प्रसारमाध्यम म्हणजेच माझे कोकणमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. नमस्कार, मी सागर कदम. तुम्ही पाहत आहात माझे कोकणचे प्राईम टाईम बुलेटिन. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात महत्त्वाच्या हेडलाईन्स. खेड तालुक्यातील मौजे जैतापूर येथील धनगरवाडी रस्त्याच्या सोयीपासून वंचित, आजारी रुग्णांना घ्यावा लागतोय डोलीचा आधार. माणगाव तालुक्यात मिसिंग झालेल्या दोन मुली 48 तासात सुखरूप घरी परतल्या. दोन्ही मुलींना माणगाव पोलिसांनी दिली पालकांच्या ताब्यात. कणकवली नगरपंचायत येथील कामगारांसाठी गृहोपयोगी भांडी संच वाटप केंद्र बंद ठेवल्याने कामगार संतप्त. शेकडो कामगारांची कणकवली नगरपंचायत परिसरात गर्दी. आणि लोटे परशुराम ॲडिशनल MIDC मध्ये डी संपाच्या बांधणीचे काम अतिशय निकृष्ट दर्जाचे, अजगणी ग्रामस्थ डी संपाविरोधात आक्रमक. आता पाहूया सविस्तर वृत्त. खेड तालुक्यात विकासाचा महापूर वाहत असल्याच्या वल्गना स्थानिक लोकप्रतिनिधी करत असताना सुमारगडच्या पायथ्याशी वसलेले मौजे जैतापूर गावातील पायरीचा माळ धनगरवाडी मात्र स्वातंत्र्याच्या 76 वर्षानंतरही रस्त्याच्या मूलभूत सुविधा होण्यासाठी शासन दरबारी संघर्ष करीत आहे. स्थानिक लोकप्रतिनिधींनी सन 2019च्या विधानसभा निवडणुकीत एकही धनगरवाडी रस्त्याच्या मूलभूत सुविधांपासून वंचित राहणार नाही असे जाहीर सभांमध्ये वारंवार विधान केले होते. परंतु आमदारकीची टर्म संपत आली तरी स्थानिक आमदार महोदयांना धनगरवाड्यांचा विसर पडलेला आहे. आजही खेड तालुक्यातील अनेक धनगरवाड्या रस्त्याच्या मूलभूत सुविधांसाठी शासन दरबारी संघर्ष करत आहेत. पायरीचा माळ धनगरवाडी येथे रस्त्याची सोय नसल्याने आजही आजारी रुग्णांना दवाखान्यात घेऊन जाण्यासाठी डोलीचा वापर करावा लागत आहे. कोट्यावधी रुपयांची भूमिपूजने कार्यक्रम स्थानिक आमदारांकडून सातत्याने सुरू आहेत, परंतु धनगरवाड्यांसाठी किमान कच्चे रस्ते करण्यासाठी निधी नाही, ही खेदाची बाब आहे. धनगरवाड्यांच्या मूलभूत विकासाकडे लोकप्रतिनिधी व प्रशासन यांचे सातत्याने दुर्लक्ष होत असल्याने धनगर समाजाला कोणी वाली नसल्याचे चित्र खेड तालुक्यात पाहावयास मिळत आहे. कोकणामध्ये सध्या आंब्यावरती रोगाचा प्रादुर्भाव आपल्याला पाहायला मिळत आहे. अवकाळी पावसामुळे मे महिन्यातील आंब्याचे उत्पादन घटणार देखील आहे. त्यामुळे मे महिन्यात आंब्याचे दर चढे राहणार आहेत. अवकाळी पावसापूर्वीचे पीक सध्या बाजारात येऊ घातलंय, त्याला चांगला दर मिळतोय, पण थ्रिप्समुळे यावर्षी आंब्याचे ऐन हंगामातील उत्पादनावरती मोठा परिणाम होण्याची शक्यता आंबा बागायतदारांकडून व्यक्त केली जात आहे.
यावर्षीचं सुरुवातीचं पिकाचं हे फळ आहे. त्याच्यानंतर पाऊस पडल्यानंतर आंब्यामध्ये आजार म्हणजे थ्रिप्स पडला मोहरावरती, त्याच्यामुळे आंब्याचं फळबाग कमी आहे, पण सुरुवातीचं चांगलं आहे. जे आता आम्ही जी सुरुवात केलेली आहे, दर वगैरे आत्ता सुरुवातीच्या याला चांगला आहे, पण थ्रिप्समुळे एक रोग पडल्यामुळे भरपूर कमी आलं आहे पीक, म्हणजे मे महिन्यात कमी असेल पीक.
तळा शहरातील बामणघर गौळवाडी पूल धोकादायक स्थितीमध्ये असल्याने या पुलाची डागडुजी करण्याची मागणी ग्रामस्थांकडून केली जात आहे. बामणघर पासून गौळवाडीला जाण्यासाठी 30 ते 35 वर्षांपूर्वी हा पूल बांधण्यात आला होता. बामणघर गौळवाडीला जाण्यासाठी हा एकमेव पर्याय असून येथील सर्वच ग्रामस्थ या पुलाचा वापर करतात. मात्र हा पूल आता जीर्ण झाला असून काही महिन्यांपूर्वी या पुलावरून वाहन जात असताना पूल एका बाजूला खचला होता. त्यावेळी ग्रामस्थांनी श्रमदानातून या पुलाची डागडुजी केली होती. तसेच पावसाळी पाणी पुलावरून जात असल्याने हा पूल कमकुवत झाला आहे. अशा वेळी कोणतीही दुर्घटना घडू नये यासाठी सदर पुलाची डागडुजी करण्याची मागणी ग्रामस्थांकडून केली जात आहे. माणगाव तालुक्यात पोलीस ठाणे हद्दीत 9 मार्च रोजी एकाच दिवशी मिसिंगचे 2 गुन्हे दाखल झाल्याची घटना घडली होती. मिसिंग असलेल्या मुली पोलिसांनी योग्य तपास केल्यामुळे सापडून आल्या आहेत. सदरच्या मुली त्यांचे पालक व त्यांचे नातेवाईक यांच्या ताब्यात देण्यात आले आहेत. या दोन मुली तन्वी जाधव राहणार खरवली व सायली तांबे राहणार साले या दोन्ही व्यक्ती मुंबई येथे सापडून आल्या आहेत. आम्ही कामानिमित्त मुंबईला गेलो असे पोलिसांच्या प्राथमिक चौकशीनुसार समजण्यात आले. यावेळी police Borkar, police Suraj Phadtale, police उपनिरीक्षक सूर्यकांत भोजकर यांनी या दोन्ही मुलींना पालकांच्या स्वाधीन केले आहे. महाराष्ट्र शासनाच्या बांधकाम महामंडळातर्फे नोंदणीकृत कामगारांसाठी गृहोपयोगी भांडी संच वाटप सुरू केलं आहे. जिल्ह्यातील 9000 नोंदणीकृत कामगारांना शासनाने नियुक्त केलेल्या मोपतलाल एजन्सीमार्फत जिल्ह्यातील कुडाळ, कणकवली, मालवण, सावंतवाडी, देवगड या 5 तालुक्यांमध्ये वाटप सुरू करण्यात आले. मात्र कणकवली नगरपंचायत येथे सुरू असलेल्या वाटप केंद्रावरती कामगारांची ऑनलाईन नोंदणी बंद करण्यात आली आहे. त्यामुळे अपेक्षेने आलेल्या शेकडो कामगारांची निराशा झाली आहे. कंपनीच्या कणकवली येथील केंद्रावर भांडी संच संपल्याने त्यांचा स्टॉकमध्ये ठणठणाट झाला आहे. त्यामुळे या कणकवली भांडी वाटप केंद्रावर आलेले शेकडो कामगार संतप्त झाले आहेत. कणकवली नगरपंचायत येथे बांधकाम कामगारांसाठी गृहोपयोगी 30 भांड्यांचा संच वाटप शनिवारपासून करण्यात आले. जसजशी जनजागृती झाली तसतशी ऑनलाईन नोंदणी करण्यासाठी पहाटे 3 वाजल्यापासून बांधकाम कामगारांची रांगा लागल्या होत्या. गेले 3 दिवस या कामगारांची अक्षरशः होरपळ सुरू आहे. महाराष्ट्र शासन कामगार महामंडळ व नियुक्त केलेली मोपतलाल एजन्सी यांचे नियोजन ढासळले आहे. त्याचा फटका सर्वसामान्य बांधकाम कामगारांना बसला आहे. या कंपनीचे प्रतिनिधी भांडी वाटप केंद्रावरती आले नसल्याने तीव्र संताप बांधकाम कामगारांमधून व्यक्त केला जात आहे.
9 तारीखपासून जिल्ह्यातील सर्व कामगारांना गृहोपयोगी वस्तूंचं वाटप इथे sindhudurg जिल्ह्यामध्ये 9 तारीखपासून चालू केलेलं आहे. 9, 10 आणि 11 3 दिवस इथे भांडी वाटप झालं, तर त्यामध्ये सुद्धा 3 दिवसामध्ये अपुऱ्या प्रमाणामध्ये भांडी वाटप झालं. आणि आज 12 तारीख, आज चौथा दिवस असून आजच्या चौथ्या दिवशी इथे भांडी वाटपासंदर्भामध्ये जी यंत्रणा होती त्यांची, ज्या कोणी ठेका हा भांडी वाटपाचा घेतलेला आहे तो सुद्धा इथे किंवा त्याचा कोणताही प्रतिनिधी इथे उपस्थित नाही आहे. आज ठरल्याप्रमाणे जिल्ह्यातील तालुक्यातील सगळे कामगार या ठिकाणी भांडी वाटपच्या ठिकाणी जमलेले आहेत. अजूनपर्यंत त्या ठेकेदाराने इथे कोणत्याही प्रकारचं आज इथे येणार किंवा नाही येणार, भांडी वाटप होणार किंवा नाही होणार या संदर्भामध्ये कुठल्याही प्रकारचं माहिती फलक या ऑनलाईन सोशल मीडियावरती त्याने कुठल्याही प्रकारची सूचना दिलेली नाही. फक्त कुणीतरी त्याला फोन कोण करत असेल त्याला तो सांगतो आज इथे भांडी वाटप होणार नाही आहे, परंतु तालुकाभरातून जे इथे कामगार सगळे जमलेले आहेत त्यांना कोणत्याही प्रकारची माहिती त्याने दिलेली नाही आहे. अर्थात त्याने आजच्या आज या ठिकाणी उपस्थित राहून ते आजचं इथे होणारे जेवढे कामगार इथे जमलेले आहेत त्या सगळ्या कामगारांना इथे त्यांनी भांडी वाटप करायचं आहे, ही आमची आता इथे जमलेल्या सगळ्या कामगारांची मागणी आहे.
स्वर्गवासी यशवंतरावजी चव्हाण यांच्या जयंतीनिमित्त प्रीतिसंगम बाग येथे जाऊन उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आधुनिक महाराष्ट्राचे शिल्पकार तथा महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री स्वर्गवासी यशवंतरावजी चव्हाण यांच्या स्मृतींना वंदन केले.
आज राज्याच्या 12-13 कोटी जनतेच्या वतीनं आधुनिक महाराष्ट्राचे शिल्पकार, पहिले मुख्यमंत्री महाराष्ट्राचे स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेब यांना त्यांच्या 111व्या जयंतीच्या निमित्तानं मी वंदन करतो. त्यांच्या कार्याचं, त्यांच्या विचाराचं, त्यांच्या कार्यकर्तृत्व कृतज्ञतापूर्वक स्मरण करतो, त्यांच्या पुढे नतमस्तक होतो आणि त्याचबरोबर वेणुताई चव्हाणांना देखील मी अभिवादन करतो. त्याच्यामध्ये आधुनिक महाराष्ट्राच्या जडणघडणीमध्ये स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांचं योगदान खूप मोठं होतं. त्यांच्या दूरच्या दृष्टीतनं कृतिशील अशा प्रकारच्या विचारांच्यामुळंच आजचा प्रगत समृद्ध महाराष्ट्र घडलेला आहे. मग आपलं शेती असू द्यात, आपला उद्योग असू देत, व्यापार असू द्यात, शिक्षण असू द्यात, सहकार असू द्यात, सिंचन असू द्यात, आरोग्य असू द्या, अशा अनेक क्षेत्रामध्ये त्यांनी महाराष्ट्राच्या विकासाचा पाया भक्कम त्या ठिकाणी केलेला आहे. आणि ह्या भागाचं प्रतिनिधित्व पण त्यांनी शेवटपर्यंत त्या खासदार असेपर्यंत त्यांनी केलेलं होतं.
निर्भय बनो सभा रत्नागिरीतील छत्रपती शिवाजीनगर शासकीय जलतरण तलावाजवळ झाली. त्यावेळी मानवी हक्क, संविधान विश्लेषक व कायदेतज्ञ ॲडव्होकेट असीम सरोदे यांनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघावरती हल्ला चढवला आहे. यावेळी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला लोकशाहीची कृष्णलीला दाखवावी लागेल असेही ते म्हणाले.
संघ परिवारांनी हळूहळू, संघ परिवारांनी म्हटल्यावर काही जणांच्या लक्षात येणार नाही म्हणून मी स्पष्ट सांगतो, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने हळूहळू जे विष पेरलेलं आहे त्याची विषवल्ली इतकी मोठी झालेली आहे की आता एक मोठा विषारी दहातोंडी नाग तयार झाला.
लोकशाहीला आणि संविधानाला डसणारा, चावणारा हा नाग फणा काढून आपल्यासमोर उभा असताना आपल्याला आता ही कृष्णलीला करावंच लागेल की याच्या नागफणीवर उभं राहून आपल्याला लोकशाहीचा नाच दाखवावा.
महाराष्ट्राच्या राजकारणाचं उत्तर प्रदेशीकरण, जिथे कुठलाही विवेक नाही, जिथले संत असे आहेत की जे स्वतःला योगी म्हणतात आणि तिथे मुख्यमंत्री होतात. संन्याशांनी सगळं सोडायचं असतं. हिंदू धर्मात संन्याशाला काही करायची परवानगी नाही, त्यांनी सगळे मोह सोडायचे आणि संन्याशी व्हायचं असतं. हा संन्याशी योगी होऊन सत्ता भोगतो आणि लोकांना ज्ञान वाटप करतो. ती साध्वी कुठल्या तरी गोळीबारात असते, बॉम्बस्फोटात असते आणि ती साध्वी बनून करते. हे हिंदू धर्माचं विकृतीकरण हे आम्ही सहन करणार.
नुसतं कायद्यांचं नाव बदलणं आणि कायद्यांचा क्रम बदलणं आणि असं सांगणं की आम्ही तुम्हाला ब्रिटिशांपासून स्वातंत्र्य मिळवून दिलं, हे बरोबर आहे का? मग एवढंच होतं तर साधी छोटीशी अमेंडमेंट करायची, 4-5 नवीन कायदे आणायचे आणि विषय संपवायचा. मग एवढा दिखाऊ प्रकार का केला असा प्रश्न मला पडतो. कायद्याचा उद्देश समजून नाही घ्यायचा, बहुमतांचा विचार करायचा नाही, कोणाचाही सल्ला घ्यायचा नाही आणि उठसूट कायदे बदलून टाकायचे. बरं, कायदेच बदलायचे होते तर मग मॉब लिंचिंगवर का नाही कायदा केला तुम्ही? महाराष्ट्रात एवढे मॉब लिंचिंगचे प्रकार होत आहेत, त्याबद्दल कोणीच नाही काही बोललं, त्याबद्दल कायदे नाही बनवले.
त्यावेळेला वेगवेगळी सरकारं होती, सरकारने त्या आंदोलनांना कसं हाताळलं हा एक वेगळा मुद्दा, परंतु कुठलाही पंतप्रधान आंदोलनजीवी असं म्हणून त्यांनी त्या आंदोलनकर्त्यांची निर्भर्त्सना केलेली नव्हती. आणि वैचारिक समस्येचं मूळ हे जे वर आहे या बाबतीमध्ये मला उलटा तो प्रवास आहे असं आपल्याला दिसेल की मूळ वर आहे आणि त्याचं फांद्या खाली फुटलेल्या आहेत असं आपल्याला दिसतं. त्यामुळे जर का इतक्या स्पष्टपणे, इतक्या थेटपणे, इतक्या निर्लज्जपणे खरं सांगायचं तर टोकाची हुकुमशाही या देशामध्ये राबवली जाण्याचा प्रयत्न होतो आहे, तर मला वाटतं आपण स्वस्थ बसून चालणार नाही. कारण आपण जर का ही हुकुमशाही आपल्यावरती लादून घेतली तर आपण देखील तितकेच गुन्हेगार ठरू असं माझं स्पष्ट मत आहे.
कोकणातील महाशिवरात्रीच्या निमित्ताने सुरू झालेल्या महाड येथील ग्रामदैवत वीरेश्वर महाराज यांच्या 5 दिवस चालणाऱ्या या छबिना उत्सवाची सांगता झाली आहे. महाडचे आराध्य दैवत श्री वीरेश्वर महाराजांच्या छबिना उत्सवाचा सांगता सोहळा निमित्त आज वीरेश्वर महाराजांना पोलीस अधिकारी व कर्मचारी यांच्याकडून सशस्त्र सलामी देण्यात आली. श्री वीरेश्वर महाराज यांचा छबिना उत्सव तसेच मंदिर शिवकालीन इतिहास असल्याचे बोलले जात आहे.
छत्रपती शिवाजी महाराज आपल्या कोणत्याही कामाची सुरुवात वीरेश्वर महाराजांच्या दर्शन घेऊन करत असत. पूर्वी वीरेश्वर महाराजांना शासनाकडून सशस्त्र सलामी देण्यात येत होती, परंतु ती सलामी बंद केली होती. गेल्या वर्षीपासून वीरेश्वर महाराजांना सलामी देणे सुरू झाल्याने महाड तालुक्यातील शिवभक्तांमधून आनंद व्यक्त होत आहे. छबिना उत्सव सांगता सोहळा मानवंदना देण्यासाठी हजारो भक्त उपस्थित होते.
आज पाहिलं असेल तर पूर्वीपासून इसवी सन 1600 छत्रपती शिवाजी महाराजांच्या पूर्वीपासून हा छबिना उत्सव या ठिकाणी वीरेश्वर बाबाचा आणि कोटेश्वरी देवीचा आणि झोलाई मातेचा या ठिकाणी दर्शन होतो एकत्र. आणि आज बघितलं असेल तर तालुक्यात नाही तर जिल्ह्यामधून सगळी लोकं या ठिकाणी दर्शनाला येत असतात, लाखोच्या संख्येने येत असतात. आणि या ठिकाणी व्यवस्थापन असते ते पूर्ण सरपंच वगैरे त्यांची कमिटी आहे, ट्रस्टी आहे, अतिशय चांगल्या प्रकारे त्यांचं नियोजन असतो आणि नियोजनामध्ये कुठल्या प्रकारचं कार्यक्रमाला गालबोट लागणार नाही याची दक्षता घेतली जाते. त्याप्रमाणे पोलीस प्रशासन असेल, या लोकप्रिय आमदार भरतशेठजी गोगावले साहेब, खऱ्या अर्थाने या भरतशेठ गोगावले साहेब या वीरेश्वर बाबाचे दैवत म्हणून त्या ठिकाणी मानले जाते. पूर्वी शुभ कार्य असेल तर शुभ कार्य या ठिकाणी वीरेश्वर बाबाच्या मंदिरापासून सुरुवात केली जाते. अशा प्रकारचं या ठिकाणी महाड तालुक्यातील मोठं एक नावाजलेलं एक ठिकाण असं मानलं जातं आणि या ठिकाणी भरपूर अशी लोकं या ठिकाणी येत असतात, लाखोच्या संख्येने येत असतात आणि खरोखर यांना दर्शन घेतल्यानंतर एक समाधान या ठिकाणी मानलं वाटतो, एवढंच या ठिकाणी सांगतो.
दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी जो उत्साह आपल्याला बघायला मिळतोय तो लोकसंख्येच्या मानाने बऱ्यापैकी इथे उत्साह आपल्याला बघायला मिळतोय. बऱ्यापैकी लोकसंख्या इथे दिसते. आज आणि उद्याचा दिवस हा फार महत्त्वाचा असतो छबिन्यासाठी आणि त्यानिमित्ताने आम्ही इथे आज स्वीटचं दुकान इथे लावलेलं आहे. बऱ्यापैकी इथे वेगवेगळ्या पद्धतीचे लोक आपल्या
कोणकोणते पदार्थ तुमच्या स्टॉलला जास्त संपतात?
आमच्याकडे सगळ्यात जास्त जाते ती गोडी शेव, म्हैसूर, खाजा आणि ही काजू गोळा आणि ही खव्याची मिठाई. ही आमच्या अग्रवालांची फेमस मिठाई आहे. जी कमीत कमी 5 ते 7 दिवसाची तयारी असते आणि सगळ्या प्रकारच्या मिठाई आम्ही इथे विकण्याचा प्रयत्न करतो. आमच्याकडून जितकी सेवा होईल तितकी प्रकारची सेवा आम्ही इथे छबिनाच्या निमित्ताने लोकांची करण्याचा प्रयत्न करतो.
हे छबिना हा दरवर्षी इथे साजरा केला जातो आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या कारकिर्दीपासून म्हणजे सुमारे 40-50 वर्षापासून साजरा केला जातो. आणि वीरेश्वर देवस्थान नवसाला पावतं आणि त्यामुळे पंचक्रोशीतून मुंबई, पुणा इथून बरेचसे लोक या ठिकाणी या देवीला पाया पडायला येतात आणि नवसाला पावते. आणि सर्व प्रकारचे मुंबई पुण्यापासून दुकानं आणि या ठिकाणी येतात.
तळा तालुक्यात काही दिवसांपासून जंगलात वणवे लागण्याच्या प्रमाणात वाढ झाली असल्याने वनसंपदा धोक्यात येत चालली आहे. त्यामुळे निसर्गाचा मोठ्या प्रमाणावरती ऱ्हास होत असल्याने तो वेळीच रोखणे गरजेचे आहे. हल्ली जंगलात लागणारे वणवे हे नैसर्गिकरित्या कमी तर मानवनिर्मित जास्त असतात. अथक परिश्रम घेऊन शेतकरी आपल्या जागेत आंबा, काजूसह अनेक फळांच्या बागा फुलवतात. मात्र वणव्यामुळे अशा अनेक बागांची काही क्षणात राखरांगोळी होते. डोंगरातील अशा वणव्यांमुळे येथील विविध प्रकारची उपयुक्त वृक्षवेली नष्ट होऊ लागल्या आहेत.
वनवा विरोधी कायदा असला तरी तो सक्षमपणे राबवला जात नसल्याने कायद्याचे भय वनवे पेटवणाऱ्या या मंडळींना उतरले नाहीये. परिणामी गेल्या काही वर्षांपासून वनव्याचे प्रमाण वाढत असल्याने वनवा विरोधी कायद्याचे कठोर अंमलबजावणी होणे गरजेचे असल्याचे मत वनप्रेमींकडून व्यक्त केले जात आहे. महाडमध्ये बाबूशेठ खानविलकर यांची पत्रकार परिषद पार पडली. त्यामध्ये बाबूशेठ खानविलकर यांनी भरत गोगावले यांच्या कार्यकर्त्यांनी गैरसमज पसरवू नयेत असे आवाहन केले आहे. आम्ही महायुतीचे घटक असलो तरी आमदार भरत गोगावले यांना मानतो असे वक्तव्य महाड पोलादपूर माणगाव राष्ट्रवादी काँग्रेसचे विधानसभा क्षेत्र अध्यक्ष चंद्रशेखर उर्फ बाबूशेठ खानविलकर यांनी केले आहे.
आमदारांचा गैरसमज हा आजच त्यांचे कार्यकर्ते करत नाहीत. माझ्या माहितीनुसार 5 वर्ष झाले की वेगवेगळ्या विषयातून आमदारांचा गैरसमज करून त्यांचेच कार्यकर्ते आमदारांना लुटत आहेत. परंतु आम्ही त्याकडे कधीही लक्ष दिलेलं नाही आणि देणारही नाही, कारण तो त्यांचा व्यक्तिगत प्रश्न आहे. ह्या बाबतीतसुद्धा आमदारांनी वस्तुस्थिती जर समजून घेतली तर गजानन मोहिते काय आहे हे त्यांना लवकरच कळेल. कारण फक्त माझ्या व्यवहारापर्यंत मर्यादित नाही, तर 5 वर्षामध्ये त्याच्या गावातल्या असतील, आदिवासी वाडीतल्या असतील किंवा ग्रामपंचायतीतल्या इतर कोणाच्याही समस्या असतील, ज्या आर्थिक बाबतीतल्या असतील किंवा अजून कोणत्याही असतील, त्या सर्व समस्या मी त्याच्या दूर केलेल्या आहेत. आणि असा असताना जो माणूस माझा झालेला नाही तो त्यांचा कसा होऊ शकतो? कारण तो त्याचा आहे का नाही हेच आम्हाला माहीत नाही, तर तो दुसऱ्याचा होऊ शकत नाही. आणि म्हणून आमदारांचा कोणी गैरसमज केला असेल तो त्यांनी दूर करावा अशी मी त्यांना विनंती करतो. आमचा आमदारांच्या बाबतीत आत्तापर्यंत कधीही शाब्दिक असो किंवा अजून कोणत्या बाजूने असो वाद तंटा झालेला नाही.
लोटे परशुराम MIDCच्या लगत ॲडिशनल MIDCमध्ये कारखान्यांच्या रासायनिक सांडपाण्यासाठी डी संपाच्या बांधणीचे काम चालू आहे. मात्र हे काम अतिशय निकृष्ट दर्जाचे होत आहे असा येथील ग्रामस्थांचा आरोप आहे. डी संपासाठी जी टाकी बांधण्यात येत आहे त्या टाकीच्या बरोबर पश्चिमेला असगणी, आयनी, कोतवली या गावांमधील नैसर्गिक जलस्रोत आहेत. परिणामी जर या डी संपाच्या टाकीचे काम निकृष्ट दर्जाचे असेल तर येथे जमवण्यात येणारे कारखान्याचे रासायनिक सांडपाणी झिरपून पश्चिमेच्या दिशेला वाहत जाऊन तेथील जलस्रोत दूषित होऊ शकतात असे ग्रामस्थांचे म्हणणे आहे. म्हणून MIDCच्या आणि प्रदूषण नियंत्रण महामंडळाच्या अधिकाऱ्यांनी ताबडतोब येऊन या कामाची पाहणी करावी व योग्य ती कारवाई करावी अशी मागणी असगणी येथील ग्रामस्थ करत आहेत.
MIDCच्या जे साहेबांनी जसे सांगितले होते त्या पद्धतीने हे काम होत नाही आणि ते काम अलग दर्जाचे काम होतं आहे आणि ते काम आमच्या गावातील काही विहिरी, नद्या किंवा बोरिंग आहेत, त्या बोरिंगला हे पाणी जाऊन ते आमच्या विहिरी किंवा बोरिंगी हे खराब होण्याची शक्यता आहे. तरी ते आम्ही एवढं सांगूनसुद्धा निकृष्ट दर्जाचं काम होत आहे. हे काम चांगलं होत नाही. वारंवार आम्ही सगळ्यांनी ह्यांना हे सांगूनसुद्धा असंच काम चालत आहे. गेले 2 वर्ष काम थांबलेलं हे कसं चालू झालं आणि कुठल्या दर्जाने काम होतं ह्याची जरा कोणीतरी शासनाने किंवा MIDCच्या अधिकारी यांची पाहणी करावी, मला माझी कळकळीची विनंती आहे.
त्या कॉन्ट्रॅक्टरनं अक्षरशः जो ज्या पद्धतीनं काम करायला पाहिजे ते ज्या MIDCच्या नियमाप्रमाणे जे काम कन्स्ट्रक्शनचे नियम आहेत MIDCचे त्या पद्धतीनं जे काम करायला पाहिजे होते त्या पद्धतीनं अजिबात काम होत नाही. निकृष्ट दर्जाचं काम होतं आहे. अक्षरशः तो काम ह्या पद्धतीनं करतोय की कुठेतरी काम संपवून स्वस्तात ज्या पद्धतीनं एकदम हलक्या क्वालिटीचं काम करून कुठेतरी काम संपवून निघून जायचं आहे, ह्या पद्धतीनं त्या कॉन्ट्रॅक्टरचं काम चाललेलं आहे. ह्याच्यावर MIDCच्या अधिकाऱ्यांनी अजिबात MIDCच्या अधिकारी जेव्हापासून काम झालं तेव्हा एकदा पण लक्ष दिलेलं नाही. माझी विनंती आहे की MIDCच्या अधिकाऱ्यांनी, पोल्युशनच्या अधिकाऱ्यांनी, प्रदूषण खात्याच्या अधिकाऱ्यांनी याच्यावर येऊन तातडीनं याच्यावर काही करावी, लक्ष घालावं आणि काय चुकीचं असेल तर कायदेशीर कारवाई करावी, ही आमची ग्रामस्थांची विनंती आहे. जर या व्यवस्थित जर काम जर नसेल होत, ज्या पद्धतीनं आम्हाला आश्वासन दिलं होतं त्या पद्धतीने जर काम जर नाही जर झालं तर आम्ही ते काम करायला आम्ही त्या कॉन्ट्रॅक्टरला देणार नाही आणि MIDCला आम्ही हरकत देऊ या कामाला.
हा जो डी समचं काम चालू आहे त्याच्याबरोबर पश्चिमेला असगणी, ऐनी इथले जे पाण्याचे जलस्रोत आहेत आणि हे जलस्रोत या इथून दूषित होऊ शकतात अशी इथल्या ग्रामस्थांचं म्हणणं आहे. आणि त्यांच्याकडून मागणी अशी आहे की MIDCच्या अधिकाऱ्यांनी ताबडतोब इथं येऊन ते कामाची पाहणी करून त्यांच्यावर योग्य ते कारवाई करावी. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रमोद आमरेसह ज्ञानेश्वर रोकडे, माझं कोकण, लोटे, खेड.
पेण तालुक्यातील वडखळ, डोलवी, काराव या विभागांमध्ये असलेल्या प्रस्तावित MIDC प्रकल्पाला शेतकऱ्यांनी आपल्या जमिनी देण्यास होकार दिला असून कंपनीने थेट शेतकऱ्यांशी संपर्क साधावा, जेणेकरून यामध्ये कोणत्याही एजंटने मध्यस्थी करता येणार नाही, असे ठाम मत शेकापचे आमदार जयंत पाटील यांनी आज झालेल्या प्रांत कार्यालयाच्या बैठकीत संबंधित अधिकाऱ्यांना सांगितले. गेल्या अनेक महिन्यांपासून येथील MIDC प्रकल्प हटाव या मागणीकरिता प्रस्तावित डोलवी MIDC 11 गाव शेतकरी संघर्ष समिती लढा देत असताना अनेकदा याकरिता मोर्चे, आंदोलने, रस्ता रोको केले, परंतु तरीही दडपशाहीने प्रशासन जमिनीचे भूसंपादन करीत आहे. तालुक्यातील JSW कंपनीच्या औद्योगिक विस्ताराकरिता MIDCच्या माध्यमातून घेण्यात येणाऱ्या या भागातील जमिनींना योग्य भाव मिळावा, तसेच येथे रोजगार उपलब्ध होऊन येथील प्रकल्पग्रस्त तरुणांना नोकरीत सामावून घ्यावे याकरिता येथील शेतकरी आमदार जयंत पाटील यांच्या नेतृत्वाखाली एकवटले असून MIDC प्रकल्पाला जमीन देण्यासाठी शेतकऱ्यांनी होकार दिला आहे. मात्र MIDC कंपनीने कोणालाही मध्यस्थी न ठेवता थेट शेतकऱ्यांशी संपर्क साधावा अशी मागणी या बैठकीत केली आहे.
काल 11 तारीख प्रांतांनी आम्हाला संयुक्त मोजणीसाठी MIDCसाठी नोटीस काढल्या आणि आमचा सुरुवातीपासून त्या MIDCला विरोध आहे आणि आतापर्यंत कायमस्वरूपी आमचा विरोधच आहे. आणि ही नोटीस काढल्यानंतर प्रांतांनी आमचा विरोध न जुमानता साधारणपणे 400 पोलिसांचा ताफा या ठिकाणी शेतकऱ्यांच्या बांधावरती आणला आणि त्याला आम्ही या ठिकाणी सातत्याने विरोध करतोय. आणि काल आमच्यावरती जोर जबरदस्तीनं मोजणी करण्याचा प्रयत्न केला आणि त्यांनी त्यातील काही भाग 2 टप्पे पूर्ण केलेले आहेत. 2 टप्पे आज पूर्ण करणार होते. आजच्याही या मोजणीला आमचा विरोध आहे आणि त्या अनुषंगाने आमच्या सातत्याने जैनबाईंबरोबर जी चर्चा व्हायची प्रांतांची आणि जैनबाईंची, की एक बैठक आम्हाला पाहिजे होती, ती बैठक लावा, त्यानंतर तुम्ही मोजणी किंवा ही जी काही कारवाई आहे ती पूर्ण करा. परंतु कुठल्याही प्रकारे त्यांनी आमची बैठक न लावता मोजणीचा हट्टास केलेला आहे आणि त्यामुळं या शेतकऱ्यांना आमचा एक आशेचा किरण आहे की जैनबाईंच्या पाठीशी आम्ही सातत्याने राहू, कारण ते आमच्या पाठीशी आहेत. शेतकऱ्यांच्या एकजुटीमुळं आम्ही या ठिकाणी हा सातत्याने लढा लढतो आहोत. असे सर्वजण आम्ही या ठिकाणी सातत्याने MIDCच्या या शेतकऱ्यांच्या लढ्यामध्ये लढायला तयार आहोत.
आतमध्ये.
नाही, इस्पातमध्ये ज्या लँड आता ॲक्विशन चालू आहे त्या लँडच्या अर्ध्या लँड लोकांनी विकलेल्या आहेत, अर्ध्या लँड राहिलेल्या आहेत. आमचं त्याला काही विरोध नाही, आम्ही लँड द्यायला तयार पण आहोत. पण त्याबाबत जमिनीचा भाव आणि त्याबाबत तिथला रोजगार हा देण्याबाबत कुठलंही आश्वासन MIDC किंवा संबंधित महसूल खात्याचे अधिकारी देऊ शकत नाहीत, देत नाही आहेत आणि त्याचाच शेतकऱ्यांना खरा विरोध आहे. आणि म्हणून या ठिकाणी आमची मागणी आहे, आमच्या जागा ज्या कंपनीला पाहिजे त्या कंपनीच्या टॉप मॅनेजमेंटनी जे त्यांचे अधिकार आहेत, जे अधिकार बोर्डाचे त्यांच्याकडे असतील त्या अधिकाऱ्यांनी आमच्याशी बोलावं. आम्ही जागा पण द्यायला तयार आहोत आणि त्याच्यामध्ये ॲक्विशन पण करण्याची गरज नाही, मोजणी करण्याची नाही. मोजणी करण्याची काय देखावा करतात, ऑलरेडी मोजणी इथे आज झालेली आहे. सरकारी दप्तरामध्ये जागा कोणाची, जयंत पाटलाची किती आहे, कोणाची किती आहे, ही सगळी जागेची नोंद तुमच्याकडे आहे. तुम्हाला मोजण्याची गरज नाही आहे. आणि मोजणी एवढ्यासाठी करतायत ते की मोजणी तुम्हाला आज ड्रोनद्वारे सुद्धा होते, परंतु वातावरण करून शेतकऱ्यांच्या सगळ्या एकजुटीला फूट पाडण्याचं काम या ठिकाणी करतायत.
मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्ग महाड तालुक्यातील केंबुर्ली गावच्या हद्दीत रस्त्यालगत तांत्रिक बिघाड होऊन बंद पडलेल्या डंपरला मागच्या बाजूने जोरदार धडक दिल्याने महेश संजय जाधव राहणार दत्तनगर आदिवासीवाडी माणगाव हे या अपघातामध्ये जागीच मृत्युमुखी पडले आहेत. तर भोर पंढरपूर राष्ट्रीय महामार्गावर कोल गावाच्या हद्दीमध्ये रात्रीच्या सुमारास मोटारसायकल आणि मारुती व्हॅन एकमेकांवर जोरदार धडक दिल्याने दोन्ही वाहन चालक गंभीर जखमी झाले आहेत. पुढील उपचाराकरिता त्यांना महाड ग्रामीण रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आले असून या सगळ्या घटनेचा तपास महाड पोलीस करत आहेत. या बातमीसह आता बातमीपत्रामध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. कोकणात घडणाऱ्या घडामोडींची इत्थंभूत माहिती मिळवण्यासाठी आणि update जाणून घेण्यासाठी तुम्ही पाहत राहा फक्त माझे कोकण.